मलठण इथं अष्टविनायक मार्गावर मलठण शिंदेवाडी रस्त्यावरील पॉवर हाऊसजवळ सायंकाळी 5:15 वाजेच्या सुमारास विद्यार्थी शाळा सुटल्यानंतर शाळेतून घरी जात असताना त्यांच्यासोबत जे काही घडलं ते ऐकून नक्कीच तुमच्याही अंगावर काटा येईल. नेमकं काय घडलं ते पुढे बघा. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. याबाबत रामदास भिवा शिंदे यांनी शिरूर पोलीस स्टेशन इथं फिर्याद दाखल केलेली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिगंबर हा मलठण येथील न्यू इंग्लिश स्कूल इथं 10वीच्या वर्गात शिकत होता. त्याच्याकडे सायकल नसल्यानं तो दररोज शाळेत पायी ये जा करत होता. शुक्रवारी नेहमीप्रमाणे शाळेत गेला होता. सायंकाळी शाळा सुटल्यानंतर घरी येत असताना अष्टविनायक महामार्गावर मलठण शिंदेवाडी रस्त्यावरील पॉवर हाऊस जवळ 5:15 वाजण्याच्या सुमारास शिंदेवाडी बाजूने मलठण बाजूकडे जाणाऱ्या टेम्पोनं समोरून ठोकर दिली. या अपघातात गंभीर जखमी झालेल्या दिगंबरला उपचारासाठी शिरूर इथं दाखल करण्यात आले, परंतु डोक्याला गंभीर दुखापत झाली असल्यानं पुढील उपचारासाठी अहिल्यानगर येथील खासगी दवाखान्यात दाखल केलं. शनिवारी दुर्दैवानं उपचारादरम्यान दिगंबरचा मृत्यू झाला. शाळेतून घरी येताना दिगंबर सोबत झालेल्या भयंकर घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. या प्रकरणी पोलिसांनी अपघातास कारणीभूत ठरलेल्या अज्ञात टेम्पो चालकावर गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.